नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग आठवी विषय मराठी सेतू अभ्यासामध्ये दिवस पहिला. तर आज आहे घटनांविषयी प्रतिक्रिया, क्षेत्र आहे मौखिक भाषा विकास व लेखन आणि अध्ययन निष्पत्ती आहे त्यामधून कोणतेही चित्र, घटना, आशय, प्रसंग पाहून त्याचे स्वतःच्या पद्धतीने तोंडी लेखी स्वरूपात वर्णन करा. आणि खाली आहे पूर्वज्ञान जागृत करूया. शिक्षकांसाठी सूचना दिली आहे की शिक्षकांनी शेजारील चित्राविषयी विद्यार्थ्याशी चर्चा करावी, चित्राचे वर्णन करण्यास सांगावे. त्याप्रमाणे एखादा अनुभव त्याने घेतला असल्यास किंवा ऐकला पाहिला असल्यास त्याविषयी अनुभव सांगण्यास सांगावे. या ठिकाणी एक चित्र दिसत आहे. भरपूर हवा सुटली आहे, पाऊस पडत आहे, रस्त्यावरून लोक जाताना या चित्रामध्ये दिसत आहे. तर त्या चित्राचे वर्णन आपल्याला विद्यार्थ्याकडून करून घ्यायचे आहे. तर आपण या ठिकाणी वर्णन करूया. मी शाळेत असताना एक दिवस खूप हवा सुटली. अगदी पावसाचे वातावरण तयार झाले. शाळेला अगदी सुरुवातीचे दिवस होते, म्हणजे शाळा उन्हाळा संपून नुकत्याच चालू झाल्या होत्या. हवेमुळे झाडं खूप हलत होते. अशा वादळामुळे सरांनी शाळेला लवकर सुट्टी दिली. रस्त्यांनी सुद्धा सर्व लोक घराकडे धाव घेत होते. सर्व दुकाने बंद झाली होती. घरी पोचताच मुसळधार पाऊस सुरू झाला. अशा प्रकारे आपल्याला दिलेल्या चित्राचे थोडक्यात वर्णन करता येते. आता या चित्राचे तुम्ही तुमच्या पद्धतीने सुद्धा वर्णन करू शकता. त्यानंतर आहे सक्षम बनूया. यामध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चित्रावरून, मुद्द्यावरून प्रसंगलेखनाचे महत्त्वाचे मुद्दे कोणते व प्रसंगलेखन कसे करावे याविषयी मार्गदर्शन करावे. कृती आहे तू पाहिलेल्या, म्हणजे विद्यार्थ्यांनी पाहिलेल्या किंवा अनुभवलेल्या किंवा वाचलेल्या भूकंप, सुनामी, महापूर इत्यादी प्रकारच्या कोणत्याही एका नैसर्गिक आपत्तीमुळे निर्माण झालेल्या परिस्थितीचे वर्णन लिहा. आता या ठिकाणी आपण तीनही परिस्थितीचे थोडक्यात वर्णन लिहूया. यामध्ये कोणत्याही एका परिस्थितीचे लिहायला सांगितले तर उत्तर बघा. पहिले काय आहे भूकंप. आता भूकंप आपण अनुभवला नसेल तरी वाचला किंवा इतरांच्या बोलण्यातून भूकंपाविषयी भरपूर काही ऐकलेलं आहे. तर भूकंप या आपत्तीविषयी थोडक्यात लिहूया. भूकंप ही एक नैसर्गिक आपत्ती आहे.
भूकंप झाल्यास थरथरणे हिंसक वाटेल आणि उभे राहणे कठीण होईल. तुमच्या घरातील सामग्रीचा गोंधळ होईल. दूरवर एक मोठा भूकंप काही सेकंदानंतर हलक्या धक्क्यासारखा जाणवेल, जो काही क्षणासाठी तीक्ष्ण थरथरल्यासारखा वाटेल. अशा प्रकारे आपण भूकंपाचे थोडक्यात वर्णन करू शकतो. दोन क्रमांकाला आहे सुनामी. सुनामी ही सुद्धा नैसर्गिक आपत्ती आहे. सुनामी म्हणजे समुद्र किंवा सरोवरातील पाणी वेगाने आणि मोठ्या प्रमाणात स्थानांतरित होते, त्यावेळी निर्माण होणाऱ्या लाटांची मालिका होय. भूकंप, ज्वालामुखीचा उद्रेक किंवा उल्का यामुळे सुनामी निर्माण होऊ शकतात. या सुनामीमुळे भरपूर आर्थिक हानी होते, जीवितहानी सुद्धा होते. तीन क्रमांकाला आहे महापूर. आता पूर ही एका सर्वात धोकादायक नैसर्गिक आपत्तीपैकी एक आहे. पूर म्हणजे जेव्हा कधी नदीचे पाणी आपल्या पात्रातून बाहेर येऊन आजूबाजूच्या परिसरात पसरते तेव्हा त्याला पूर म्हणतात. आपल्या देशाला सुद्धा पुराचा धोका जास्त आहे. आपल्या देशातील नद्या ह्या दुथडी भरून वाहत असल्याने पुराचा सामना अनेक राज्यांना करावा लागतो. अशा प्रकारे आपण अनुभवलेल्या, वाचलेल्या, ऐकलेल्या किंवा पाहिलेल्या भूकंप, सुनामी आणि महापूर या तीनही नैसर्गिक आपत्तीविषयी थोडक्यात माहिती लिहिली आहे. यापैकी कोणत्याही एका आपत्तीची माहिती लिहिली तरी चालेल. त्यानंतर आहे सराव करूया. सराव करूया यामध्ये आहे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले नसते तर आपल्याला कोणकोणत्या अडचणींचा सामना करावा लागला असता, याबाबत गटात चर्चा करा. याबाबत गटात चर्चा करायची आहे आणि उत्तर लिहायचं आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात उत्तर लिहूया. भारताला स्वातंत्र्य मिळाले नसते तर आपल्यामध्ये पुढील गोष्टी घडल्या असत्या. त्या कोणत्या आहेत बघा. भारतात परकीय संस्कृती नांदली असती, म्हणजे आजही भारतात परकीय संस्कृती असती. आज आपण हिंदू, मुस्लिम, शीख इत्यादी राहिलो नसतो, तर आपण इंग्रज राहिलो असतो. मग देव, धारणा, आपले दृष्टिकोन इत्यादी सर्व बदललेले असते. राजकीय परिस्थितीमध्ये बघा, भारतात हुकुमशाही राहिली असती. इंग्रजांनी दिलेले सर्व नियम मान्य करावे लागले असते. आपणही इतर देशासारखे गुलाम देश राहिलो असतो. अशा प्रकारे आपल्याला स्वातंत्र्य मिळाले नसते तर ही परिस्थिती आज आपल्यावर ओढवली असती. त्यानंतर आहे कल्पक होऊया. कल्पक होऊयामध्ये कृती आहे खालील कृतीबाबत वहीत लेखन कर. त्यासाठी दिला आहे इयत्ता सातवीच्या वर्गातील काही आठवणी. आता आपण आठवीत गेलो आहे तर सातवीच्या वर्गातील आपल्या काही आठवणी असतात, त्या थोडक्यात लिहायच्या आहे. तर मी सातवीत असताना खूप अभ्यास आणि मज्जा केली.
सातवीतील सर्व विषयाचे शिक्षक खूप चांगले शिकवत होते. सातवीत माझा दुसरा क्रमांक आला होता. म्हणजे जेव्हा परीक्षा झाली, आपले नंबर निघतात, तेव्हा माझा दुसरा नंबर आला होता. सातवीतील माझे सर्व मित्र आणि मी आम्ही खूप खेळायचो, अभ्यास करायचो. तसेच शाळेत होणाऱ्या सर्व स्पर्धेत भाग घेऊन पारितोषिक आणि प्रमाणपत्र प्राप्त करायचो. अशा पद्धतीने सातवीतील आठवणी लिहिता येतात. याहीपेक्षा आपल्या खूप आठवणी असतात, त्या आठवणी आपण लिहू शकतो. सातवीत जरी आपला दुसरा क्रमांक आला असेल तर आठवीत आता प्रथम क्रमांक मिळवण्याचा मी प्रयत्न करणार आहे असा आपण निश्चय करून आठवीला सुरुवात करायची आहे. अशा प्रकारे आपण वर्ग आठवी विषय मराठी दोन हजार तेवीसमधील सेतू अभ्यासामधील विषय मराठीचा पहिल्या दिवसाचा सेतू अभ्यास या ठिकाणी पूर्ण केला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित, सेतू अभ्यासासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा, शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.